यवतमाळ जिल्हाधिकारी पंकज आशिया यांच्याकडून मतमोजणी केंद्राची पाहणी व आढावा. मतमोजणीच्या दिवशी केंद्रावर चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्याच्या दिल्या सूचना. यवतमाळ दारव्हा रोडवरील शासकीय धान्य गोदामाच्या ठिकाणी 4 जून 2024 रोजी यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघाची मतमोजणी होणार आहे. जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांनी या केंद्रास भेट देऊन पाहणी केली व मतमोजणी तयारीचा आढावा घेतला. मतमोजणीच्या ठिकाणी आयोगाच्या वतीने सर्व आवश्यक तयारी करण्यात आली आहे. इथे एकूण 4 वेगवेगळ्या हॉलमध्ये विधानसभा मतदारसंघनिहाय 6 ठिकाणी मतमोजणीची प्रक्रिया पार पडणार आहे. मतमोजणी कर्मचारी, टेबल, उमेदवारांची मतमोजणीची प्रतिनिधींची व्यवस्था, माध्यम प्रतिनिधींची बैठक व्यवस्था आदींची पाहणी जिल्हाधिकारी यांनी केली. मतमोजणीच्या दिवशी केंद्रावर चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्याच्या सूचना देखील त्यांनी यावेळी पोलीस विभागास केल्या आहेत. आवाज सत्याचा मुख्य संपादक ज्ञानेश्वर मेटकर.